अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ।
आमदार देवराव भोंगळे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हा नियोजन भवन चंद्रपूर येथे आभार मानत सन्मान केले. सेवा पंधरवाडा अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या अनुषंगाने राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता चंद्रपुरातील जिल्हा नियोजन भवनात सेवा पंधरवाड्याअंतर्गत जनसंवाद या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजुरा मतदारसंघातील जिवती तालुक्यातील बहुप्रलंबित वन जमिनीचा पट्ट्यांचा प्रश्न मार्गी लावत त्यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली राज्य सरकारने आठ हजार सहाशे एकोणपन्नास पूर्णांक आठशे नऊ हेक्टर क्षेत्र वन क्षेत्रातून वगळण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचे हृदयपूर्वक आभार मानून जिवती तालुक्यातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह त्यांचा आभारपर सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार देवराव भोंगळे यांच्यासह जिल्हा महामंत्री विवेक बोडे, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष महेश देवकते, तालुका अध्यक्ष दत्ता राठोड, भीमराव पवार, गोविंद टोकरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.